Pm kisan सन्मान निधी योजना म्हणजेच केंद्र शासनाकडून राबवली जाणारी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वार्षिक बारा हजार रुपये इतकी आर्थिक मदत केंद्र शासन करत असते. ही बारा हजार रुपये आर्थिक मदत केंद्र शासन वर्षातून तीन टप्प्याने दोन दोन हजाराचे टप्पे करून शेतकऱ्याला पुरवत असते. आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना सुरुवातीपासून या हप्त्यांचा लाभ मिळत आहे अशा शेतकऱ्यांना आतापर्यंत एकूण पंधरा हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत व आता येणारा जो सोळावा हप्ता आहे या सोळाव्या हप्त्याची वाट हे शेतकरी पाहत आहेत. यामध्ये बरेचसे शेतकरी असे देखील आहेत की ज्या शेतकऱ्यांना अकराव्या, बाराव्या किंवा तेराव्या हप्त्यापासून या योजनेचा लाभ मिळणं बंद झालेलं आहे. त्यामुळे येणारा हप्ता देखील त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही. ज्या काही अटी शर्ती असतील, ज्या काही त्रुटी असेल त्या जर त्या शेतकऱ्यांनी पूर्ण केलेल्या असेल किंवा त्याची दुरुस्ती केलेली असेल तर येणारा सोळा हप्त्याचा लाभ त्या देखील शेतकऱ्याला मिळेल. तर हा जो काही येणाऱ्या सोळावा हप्ता आहे हा शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे किंवा किती तारखेला, एक्झॅक्ट किती तारखेला हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती सोळावा हप्ता, दोन हजारचा सोळावा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे, याच्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतकरी विषयक योजना त्यासोबतच शेतीविषयक माहिती रोज रोज पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या काय Pm kisan योजनेचा आतापर्यंत शेतकऱ्याला पंधरा हप्त्यापर्यंत जमा झालेले आहेत ते शेतकरी या योजनेच्या सोळाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. जेणेकरून ही योजना एक शेतकऱ्याशी अत्यंत महत्त्वाची अशी योजना मानली जाणारी योजना आहे. कारण या योजनेअंतर्गत जे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते त्यामधून अत्यंत गोरगरीब जे शेतकरी असतात त्यांना अतिशय हलकीची जी शेतकऱ्यांची परिस्थिती असते त्यावर त्यांना मात करता येते. त्यांचा किराणा असेल, त्यांचा घर खर्च असेल या दोन हजार रुपयापासून भागवला जातो. त्यामुळे बरेच सारे जे काही गरीब शेतकरी आहेत ते या सोळाव्या हप्त्याची वाट पाहून असतात. तर हा सोळावा हप्ता शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे की हा जो सोळावा हप्ता आहे हा दोन चार दिवसामध्ये, येत्या दोन चार दिवसामध्ये मी तारीख देखील सांगणार आहे. तारीख संपूर्ण माहिती, तारीख किती तारीख आहे याची माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर हा जो काही हप्ता आहे येत्या आठ दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे.
हा दोन हजारचा हप्ता डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता यामध्ये बरेच सारे शेतकरी जे आहेत हे अजूनही अपात्र आहेत. काही त्रुटीमुळे, काही दुरुस्तीमुळे बरेच सारे शेतकरी अपात्र आहेत. आता यामध्ये जे काही अकराव्या बाराव्या हप्त्यापासून जे काही शेतकरी या योजनेपासून दूर करण्यात आलेले होते, काही त्रुटी निर्माण आलेले होते किंवा काही शेतकऱ्यांची के वाय सी असेल, काही दुरुस्ती असेल, त्याच्यामुळे या योजनेपासून शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलेले होते. आतापर्यंत या वंचित शेतकऱ्यांपैकी ज्या देखील शेतकऱ्यांनी आपल्या त्रुटी दूर केलेल्या आहेत किंवा आपली दुरुस्ती करून घेतलेली आहे, अशा शेतकऱ्याला देखील हा सोळाव्या हप्त्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. तर एक्झॅक्ट हा हप्ता कधी पडणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील पाहू शकता की Pm kisan योजनेचे जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे, जे काही पोर्टल आहे, त्या पोर्टलवरती देखील शासनाकडून तारीख दाखवण्यात आलेली आहे की अठ्ठावीस फेब्रुवारी दिवशी देशातील सर्व शेतकऱ्यांना जो येणारा सोळावा हप्ता आहे हा त्यांच्या खात्यावरती क्रेडिट केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी या तारखेला शेतकऱ्याला Pm kisan योजनेचा जो दोन हजारचा हप्ता आहे हा त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.